मंडळी, काही दिवसांपूर्वी बीडच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. एका दलित व्यक्तीला मारहाण होऊ नये आणि गावात रोजगार निर्माण करू पाहणाऱ्या कंपनीला खंडणीखोरांचा त्रास होऊ नये म्हणून भूमिका घेतलेला, सगळ्यांना सुखदुःखात साथ देणारा साधा सरळ माणूस, जीवाभावाचा मैतर, लोकप्रिय सरपंच अशी त्यांची गावाला ओळख. राजकारणात उंचीवर जाऊन सुद्धा समाजकारण न विसरलेले santosh deshmukh यांना चांगुलपणाची किंमत मोजावी लागली आणि मनात प्रश्न पडला की हल्ली राजकारणात चांगला माणूस टिकत नाही किंवा मुद्दाम टिकू दिला जात नाही, पण असं का होतंय त्याचाच हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आधीच्या काळात जसं शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हटलं जायचं, तसं आजकाल शहाण्या माणसानं राजकारणापासून चार हात लांब राहावं अशी म्हण रूढ व्हायला लागली. कारण आता राजकारणाला काय ताळतंत्र राहिलं नाही, चांगली माणसं राजकारणात टिकत नाहीत. एकतर त्यांना कायमचं राजकारणातून नेस्तानाबूत केलं जातं किंवा आयुष्यातून कायमचं उठवलं जातं. आता या व्हिडिओत पुढे जाण्याआधी चांगली माणसं म्हणजे नेमकं कोण हे समजून घेऊया. तर बघा, चांगली माणसं म्हणजे जी माणसं सरळ मार्गी आहेत, सरळ विचार करतात, कुणाला फसवत नाहीत, लांडीलबाडी करत नाहीत, कुणाला मोहरं ढकलून मागणं लाता घालत नाहीत, अशा माणसांना चांगली माणसं म्हणायचं. म्हणजे राजकारण म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर येते सत्ता, खुर्ची, पांढरे धोत कपडे घातलेले राजकारणी, त्यांच्या चकाचक आलिशान गाड्या, कित्येक गाड्यांचे ताफे, गावापासून राजधानीपर्यंत होणारी बॅनरबाजी, त्यावरचे मोठमोठाले फोटो, एखाद्या राजकीय सांस्कृतिक कार्यक्रमातील प्रचंड गर्दी, राजकारण्यांच्या पाठीमागे धावणारी तरुणाई, आबालवृद्ध, राजकीय सभांना होणारी तुफान गर्दी, सभेतील वक्त्याच्या भाषणावर पडणाऱ्या टाळ्या शिट्ट्या, ते अगदी एखाद्या दिवंगत नेत्याच्या शोकसभेत जमलेला अलोट जनसागर, हा सर्व राजकारणाचाच परिपाक असतो. तसं राजकारण ही गोष्ट एका बाजूला आकर्षक दिसते आणि त्याच वेळी संशयास्पद देखील मानली जाते. गटबाजी, कुटुंबातील हेवेदावे, कंपनीमधील सहकाऱ्यांच्या एकमेकांच्या विरोधातल्या कुरघोड्या इथपासून अनेक गोष्टींना सहजगत्या राजकारण म्हटलं जातं. ते जरी खरं असलं तरी राजकारणाच्या व्यापक अर्थामध्ये स्त्री पुरुष संबंधांमधील विषमतेपासून आंतरराष्ट्रीय असमानतेपर्यंत अनेक बाबींचा समावेश होतो. काळानुसार समाजाचे राजकारणाकडे पाहण्याचे आकलन सुद्धा बदलत आहे. एकेकाळी राजकारण म्हणजे राजव्यवहाराशी संबंधित बाबी असं मानलं जायचं, तर दुसऱ्या टोकाला अलीकडच्या काळात अगदी कौटुंबिक व्यवहारांसह सगळ्या सामाजिक परस्पर संबंधांमध्ये राजकारण असतंच असं सांगणारे विचार प्रचलित झालेले दिसतात. आजही राजकारण करणाऱ्यांच्या दृष्टीने तो सेवेचा मार्ग असतो, तर उलट पक्षी चळवळी करणारे अनेक जण आपल्या कार्याला सामाजिक कार्य म्हणतात आणि निवडणुका, पक्षीय काम वगैरेंना राजकारण म्हणतात. मात्र जिथं समाज असतो तिथं राजकारण असणं ही अगदी स्वाभाविक बाब असते. राजकारण नाही असा समाज दाखवता येणार नाही. राजकारणाबद्दल सांगता येईल अशी दुसरी बाब म्हणजे राजकारण आणि सत्ता यांची संलग्नता.
जिथे अनेक लोक एकत्र येतात तिथे एकमेकांवर प्रभुत्व आणि वर्चस्व गाजवण्याचे प्रयत्न सार्वजनिक बनतात. या अर्थानं सत्ता हा सगळ्या राजकीय विश्वाचा अविभाज्य घटक आहे. सत्तेचा पाठपुरावा करणं चांगलं की वाईट असा नैतिक वाटणारा प्रश्न गैरलागू आहे, कारण समाजाचं सार्वजनिक अस्तित्व सत्तेच्या सभोवतीच गुंफलेलं असतं. म्हणजे दुसऱ्यांना दडपण्यामधून किंवा त्यांच्यावर वर्चस्व गाजवण्यामधून सत्ता व्यक्त होते. तशीच ती समाजातील माणसांच्या आयुष्यामध्ये काही चांगले दृश्य बदल घडवण्यातून तसेच त्यांचे आयुष्य अधिक सुखकर करण्यातूनही व्यक्त होत असते. सत्तेच्या माध्यमातून भ्रष्टाचार करून आपलं घर भरायचं की जनतेची सेवा करायची हा त्या राजकारणाच्या कार्यपद्धतीचा प्रश्न असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील रयतेच्या कल्याणासाठी केलेलं अमोघ कार्य हे एक राजकारणच होतं आणि जर्मनीचा हुकुमशाह हिटलरनं दुसऱ्या महायुद्धाच्या काळात आणि त्यापूर्वी केलेलं संहार हे सुद्धा एक राजकारणच होतं. त्यामुळे राजकारण ही संज्ञा किंवा प्रक्रिया वाईट ठरत नाही, तर राजकारण करणाऱ्या माणसाची नैतिक मूल्य आणि हेतू त्या राजकारणाचा बरा वाईट परिणाम करत असतात. आता आपल्या मूळ विषयाकडे येऊया. चांगली माणसं राजकारणात का टिकत नाहीत? तर या प्रश्नाचं उत्तर पाहताना आपल्याला चांगल्या सरळमार्गी व्यक्तीच्या काही व्यक्तिगत, भौतिक, सामाजिक आणि आर्थिक मर्यादा समजावून घ्याव्या लागतात. चांगली माणसं राजकारणात न टिकण्याचं पहिलं कारण म्हणजे राजकारणातील बेरकी व धूर्तपणाचे डाव प्रतिडाव. राजकारणातील चाली, डाव प्रतिडाव हे कधीच सरळ नसत नाहीत. अनेकदा विरोधकांच्या अडवाअडवी आणि जिरवाजिरवीच्या राजकारणाचा सामना करावा लागतो, तर कधी विरोधकांवरच चाल करावी लागते. याकरता अत्यंत मुत्सद्दी आणि धोरणी दृष्टिकोन आवश्यक असतो, जो कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सामान्य माणसाकडे असेलच असं नाही. त्यामुळे चांगली सरळमार्गी माणसं या कपटी कावेबाज राजकारणात मागं पडतात आणि राजकारणाच्या प्रवाहाबाहेर फेकली जातात. पुढे दुसरं कारण म्हणजे राजकारणाची बदललेली आर्थिक गणित आणि घराणेशाही. निवडणुकांचं राजकारण म्हटलं तर कोट्यवधी रुपयांचा अक्षरशः चुराडा होत असतो. विधानसभेची निवडणूक म्हटलं तरी एका उमेदवाराचा चाळीस ते पन्नास कोटी रुपयांचा खर्च अनधिकृतपणे होत असल्याचं बोललं जातं. तेवढी मोठी आर्थिक गणित जमवणं सामान्य माणसाच्या हाताबाहेरचं असतं. जसे आधीच्या पिढीतील कोणी राजकारणात असेल, काही संस्थात्मक बांधणी अथवा सहकारी औद्योगिक शैक्षणिक संस्थांचं जाळं असेल तर राजकारणातील प्रवेश तुलनेनं सोपा होतो. आपल्या भारताचे भारतीय राजकारणामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून घराणेशाहीचा प्रभाव राहिलेला आहे. राजकारणातील प्रवेशावेळी राजकीय पार्श्वभूमी असल्यास कार्यकर्त्यांचे एक रेडीमेड जाळं तसेच पिढीजात राजकीय अनुभव, कौशल्य यामुळे समाजात असलेली छाप याचा फायदा राजकारणामध्ये होत असतो. त्यामुळे चांगली माणसं या घराणेशाहीच्या राजकारणामुळे तसेच आर्थिक गणितामुळे राजकारणात टिकत नाही. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे राजकारणामधील साम दाम दंड भेदाचे तंत्र.
म्हणजे बीडमधील मस्साजोग येथील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील राजकारणाचं भीषण स्वरूप अख्ख्या देशासमोर आलं. खंडणीला विरोध केला म्हणून त्याचा जीव घेण्यात आला. आजकालच्या राजकारणामध्ये स्वच्छ प्रतिमेचे काही अपवाद वगळल्यास सर्वत्र साम दाम दंडभेद असे धूर्तपणाचे राजकारण आपल्याला दिसून येते. राजकारण म्हटलं आणि विशेषतः लोकशाही म्हटलं की डोकी मोजली जातात. राजकारणात मनुष्यबळ आवश्यक असतं आणि मनुष्यबळ जमा करण्यासाठी कधी सामंजस्य, बेरजेचा वापर केला जातो तर कधी दंडुकशाही आणि आर्थिक ताकदही वापरली जाते. अशा पद्धतीच्या खुनशी राजकारणाला तोंड देणं तसेच अशा पद्धतीचं राजकारण उभारणं नैतिकता जपणाऱ्या चांगल्या माणसाला कसं जमणार? त्यामुळे नैतिक मूल्यांची बूज राखणारी माणसं अशा राजकारणात न उतरणंच पसंत करतात. अर्थात यामुळे दंडुकशाही, दडपशाही करणाऱ्या लोकांचं मात्र चांगलंच फावताना दिसून येतं. त्यानंतर चौथं कारण म्हणजे सामान्य माणसांच्या व्यक्तिगत मर्यादा. आपण राजकारणामध्ये आवश्यक असलेलं बेरकी, धूर्तपणाचं राजकारण, सामदाम दंडभेदाची नीती आणि भौतिक गरजा याबद्दल बोललो. राजकारणात चांगल्या माणसांना टिकायचं असल्यास काही व्यक्तिगत मर्यादांचा अडसर सुद्धा येऊ शकतो. उदाहरणार्थ राजकारणामध्ये नेमस्तपणे बोलणारी, मितभाषी संभाषण कौशल्य असलेली माणसं पुढे जातात. सामान्य लोकांशी जोडलेली नाळ, लोकांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आवश्यक असणारा अभ्यासूपणा, संयम, विविध ठिकाणी पाठपुरावा करून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हातोटी व प्रसंगी आक्रमकपणा हे गुण राजकारणात आवश्यक असतात. राजकारणामध्ये विपरीत परिस्थितीमध्ये थंडा करके खाओ अशी मानसिकता सुद्धा अंगी बनवावी लागते. कित्येकदा टोकाची टीका सहन करावी लागते, अनेकांचा वाईटपणा स्वीकारावा लागतो. म्हणून म्हटलं जातं राजकारण हे हलक्या काळजाच्या माणसाचं काम नव्हं. अनेकांना राजकारणात रस असतो, मात्र अशा काही ठराविक गुणांचा समुच्चय तुमच्याजवळ नसेल तर राजकारण करणं अवघड होऊन बसतं. त्यानंतर पाचवं कारण म्हणजे राजकारणाकडे पाहण्याचा समाजाचा सदोष दृष्टिकोन. मंडळी, राजकारणामध्ये अनेक भ्रष्ट सत्तांध नेत्यांचा शिरकाव झालेला आपण पाहतो. मात्र समाजाला किंवा नागरिकांना हे समाज विघातक राजकारण डोळ्यांना दिसत असूनही मतदार यांना परत परत का निवडून देतात याचा विचार करणं आवश्यक आहे. निवडणुकीच्या धामधुमीत होणारा पैशाचा आणि दारूचा प्रचंड वापर, लाखो माणसांच्या उठणाऱ्या जेवणावळी याचा विचार केला तर माणसं मतदान करतात की आपली मतं विकतात असाच प्रश्न पडतो. त्यामुळे राजकीय नेत्यांची नैतिकता मूल्य घसरली आहेत असं म्हणण्यापेक्षा मतदार म्हणून नागरिकांची नैतिकता घसरलीच आहे असं म्हणण्यास बराच वाव मिळतो. त्यामुळे राजकारणाकडे पाहण्याचा नागरिकांचा हा सदोष दृष्टिकोन आणि समाजामध्ये न रुजलेली लोकशाही मूल्य, नैतिकता यामुळे चांगल्या माणसांचा राजकारणामध्ये टिकाव लागणं मुश्किल होऊन बसतं. तर अशा काही कारणांमुळे राजकारण आणि समाजकारणाच्या बदललेल्या व्याख्येमुळे राजकारणात चांगला माणूस टिकत नाही असं म्हटलं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आजकाल राजकारण चांगल्या माणसांसाठी राहिलं नाही का? जनतेनं चांगल्या लोकप्रतिनिधींची आस धरावी का नाही? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.